नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज खारघर सेक्टर 36 मध्ये आपण एकंदरीत आहोत. पाहायला गेलं तर गणेश घाट माझ्या शेजारी तुम्ही पाहू शकता. काही वेळापूर्वी या ठिकाणी दुर्गंधी पसरल्याने नागरिक एकत्र झाले आणि या ठिकाणी गाईचं मांस किंवा बैलाचं मांस या ठिकाणी दोन असे वेगवेगळे प्रकारचे मांस या ठिकाणी आढळलेले आहेत. गोणीमध्ये भरलेलं या वाहत्या पाण्यामध्ये हे मांस आढळून आलेले आहेत. आपल्यासोबत काही प्रतिष्ठित नगरसेवक देखील आहेत, लोक देखील आहेत, सगळ्यांशी संवाद करणार आहोत आपण. काही लोकांशी संवाद करणार आहोत. दादा, तुमच्याकडे येतो सर्वात पहिलं. कसं पाहता दादा, काय सांगाल या ठिकाणी आज या ठिकाणी गोमांस देखील आढळलेला आहे, कसं पाहता, काय विशेष भावना?
आपली राजमाताचा दर्जा आपल्या गोमातेला दिलेला आहे आणि राजमातेची अशी हत्या होते आणि असं तिचं मुंडकं, तिचे अवयव आणि तिचं कातडं असं इथं आपल्या गणेश घाटावर टाकलं जाते, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली असेल. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर तळोजा गावामध्ये या 2024 मध्ये 10 ते 12 वेळा गोरक्षकाने कारवाई केली.
अच्छा.
आणि 5 ते 6 वेळा तळोजा पोलीस स्टेशनच्या बंदोबस्तामध्ये तिथे कारवाई केलेली आहे. तिथं जवळजवळ एक पहिल्या रेडमध्ये 7 गोमाता मिळाल्या होत्या, त्यांना गोशाळेमध्ये त्यांचे
कत्तलखाने आहेत तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे
कत्तल करण्यासाठी तिथं आणलेल्या गायी ज्यावेळी गोरक्षकाने पकडल्या त्यावेळी त्यांना
मारहाण देखील झाली.
त्या दुसऱ्या राऊंडला त्यांच्यावर गोरक्षकांवर हल्ला झाला. ते त्यावेळी तळोजा पोलीस स्टेशनचे पोलीस सुद्धा तिथं होते, कर्मचाऱ्यांजवळ.
आता प्रमुख मागण्या काय असतील? एक तुम्ही एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. सामाजिक सलोखा देखील जपणं तेवढंच महत्वाचं आहे. अतिशय निंदनीय बाब आहे खरं तर गणेश घाटावर या ठिकाणी मांस आढळणं, काय भावना आहे?
आता आमची मागणी हेच असेल का ते कत्तलखानं पहिला बंद झालं पाहिजे.
कारण इथं टाकणं, आता इथं सीसीटीव्ही आहेत, ते सीसीटीव्ही पडताळून पाहणारच कोणी टाकलंय ते सर्व मिळणारच आहे. पण पहिला आपण तिथं पकडलेलं आहेत ना, पोलीस प्रोटेक्शन मध्ये 4 वेळा तिथं रेड झाली, गोरक्षकांनी 10 ते 12 वेळा रेड केली, त्यांच्यावर हल्लाही झाला, तरी सुद्धा एका वर्षामध्ये एवढं घडलेलं आहे 2024 मध्येच.
हा हा अच्छा,
पण तरी सुद्धा त्यांना गुन्हा होऊन सुद्धा त्यांना कायद्याचं भय राहिलेलं नाहीये.
अगदी
आता 100% भारतीय जनता पार्टी हे स्वस्त बसणार नाहीये, हे त्याचं कत्तलखाना बंद केल्याशिवाय गप्प बसणार नाही होत आम्ही. आमच्या गोमातेवर जर असं, आमच्या दैवतावर असं होत असेल, आमच्या आस्थेचा आणि आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे इथे. आणि आमच्या ज्या इथं गणेश घाट आहे आणि आता जिथं छटपूजेचं सुद्धा नियोजन वर्षानुवर्ष केलं जातं इथं, आणि आता पुन्हा गणेश उत्सव येणार आहे, माई गणपती.
प्रेरणास्थान आहे एकंदरीत पाहायला गेलं तर.
हा, आणि या ठिकाणी जर टाकण्याचं त्यांचं धाडस झालंय, कशासाठी ते केलंय?
अगदी
समाजात तेढ निर्माण करण्यासाठी त्या लोकांनी हे केलेलं आहे. आणि आम्ही नक्कीच आता पोलीस FIR घेणारच आहेत. ही ज्या हद्दीत टाकले ते खारघर हद्दीमध्ये टाकलेलं आता जे गाईचं मुंडकं आणि कातडं आणि जे अवयव मिळाले ते खारघर हद्दीमध्ये आहेत, आणि जे कत्तलखाना जे आहे ते तलोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे.
खारघरमध्ये
तर ते तलोजा पोलीस स्टेशनवाले ते सुद्धा आलेले होते आणि दोघांनी मिळून आता कारवाईचं चालू. फॉरेन्सिक लॅब पण इथे येऊन गेलेली आहे.
काय तुम्हाला माहिती दिली उर्वरित ठिकाणी पाहिलं
आता ते पहिला त्या अवयव खारघर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पापडीचा पाडा ग्रामस्थांनी तिथं अर्ज दिलेला आहे की अशा निंदनीय घटना केलेली आहे, त्यासाठी ग्रामस्थ सर्व पापडीचे उपस्थित आहेत आणि त्यांनी ते पत्र ग्रामस्थांच्या वतीनं दिलेलं आहे.
केलं
आणि या नक्कीच पोलीस सहकार्य करतात आणि या वर्षामध्ये अशा जवळजवळ 8 ते 9 वेळा घटना घडलेल्या आहेत आणि जर पोलिसांचा त्यांना काहीच धाक नाही असं वाटतं आम्हाला.
अच्छा,
आणि नक्कीच आता पोलिसांनी जे आम्हाला सांगितलंय त्यात ते बोललेत की आम्ही कारवाई करणारच आहोत. तर आता आपण बघूया पुढे.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता या ठिकाणी तुम्ही देखील उपस्थित आहात, काय वाटतं गणेश घाटावर हे सगळ्या गोष्टी आढळणं, काय भावना आहे?
हे ते हिंदूंच्या मनाला दुखवण्याची भावना दिसते. इथला प्रकरण जरा वेगळं चाललेलं आहे, कारण दंगा होण्याची शक्यता आहे.
अच्छा अच्छा,
कारण का अशा प्रकारे गोमातेचा अपमान केला तर इकडची जनता पण स्वस्त बसणार नाही.
शांत बसणार नक्कीच.
नाही. आणि पोलिसांनी कारवाई नाही केली तर शेवटी मग दुसऱ्यांना जनतेला कारवाई करायला लागेल.
नक्कीच. जरा काय सांगाल, आज खारघर सेक्टर 36 मध्ये या ठिकाणी गणेश घाटावर गोमांस आढळलेला आहे, अतिशय निंदनीय बाब आहे, काय भावना आहे?
दुर्दैवी घटना आहे. आमचं गणेश घाट आहे आणि इथं वेगवेगळे गणेश विसर्जन, छटपूजा आणि पुन्हा येणारा गणेश उत्सव इथं कार्यक्रम होत असतात आणि तिथं गाईचं मुंडकं, गाईचं कातडं आणि गाईचे अवयव इथं टाकलेले आहेत. तर काय त्यांचा उद्देश असेल? हिंदू धर्माचे देवता गोमाता हिचं मुंडकं टाकणं आणि ते पण गणेश घाटावर टाकणं एकदम निंदनीय गोष्ट आहे. आणि इथं शेजारी असलेलं गाव तळोजा गाव आहे, इथं कत्तलखाना आहे आणि या कत्तलखान्यामध्ये या 2024 मध्ये गोरक्षकाने जवळजवळ 9 ते 10 वेळा त्या कत्तलखान्यावर पोलीस प्रोटेक्शनमध्ये कारवाई करण्यासाठी तिथं भाग पाडलेलं होतं. त्यामध्ये 4 ते 5 वेळा पोलीस प्रोटेक्शन मिळालेलं होतं त्यांना आणि त्यामध्ये एकदा गोरक्षकावर पोलिसांच्या समोर हल्ला केलेला होता त्या लोकांनी आणि एक वेळा दुसऱ्या रेडमध्ये 7 गायी मिळाल्या होत्या. 7 गायी आपण गोशाळेमध्ये वर्ग केलेल्या आहेत आणि दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला 3 गायी मिळाल्या होत्या. असं तिथं जर गायी त्या कत्तलखान्यामध्ये आढळतात आणि त्यांची प्रकृती बरोबर नसते, कारण त्यांना कोंडून ठेवले असतं गायीला. आणि अशा ठिकाणी एक 300 मीटरवरच गाव आहे आणि इथं गणेश घाटावर हे गोमांस, गाईचं मुंडकं, गाईचं कातडं, अवयव मिळणं हे काहीतरी समाजात तेढ निर्माण करण्यासाठी हे केलेलं हिंदू धर्माचं आस्थेचा गोमाता हिची हत्या अशी होत असेल तर नक्कीच हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही, याचा उद्रेक होणार आणि त्यासाठी जनता आता बघत आहात तुम्ही, जसं समजते तशी सर्व हिंदू समाज इथं एकवटला आहे आणि राज्य सरकारने गोमातेला राजमाता असं राजमाता दर्जा दिलेला आहे आणि अशी राजमाताची हत्या अशा आमच्या हिंदू धर्माच्या गणेश घाटावर असे केलेलं हिंमत करतात आणि वेळोवेळी पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करून सुद्धा 2024 मध्ये जवळजवळ त्यांच्यावर 8 ते 9 वेळा त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, तरी सुद्धा त्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. आता जनता स्वस्थ बसणार नाही आहे आणि भारतीय जनता पार्टी खारघर हे नक्कीच आज जर पोलिसांनी FIR नाही केली किंवा त्यांच्यावर कठोर कारवाई नाही केली तर नक्कीच याचा उद्रेक होणार आणि आम्ही इथं आंदोलन उभं करणार.
या ठिकाणी गो हत्या झालेली आहे, या ठिकाणी गणेश विसर्जन होतं, अतिशय दुर्दैवी घटना आहे. तळोजामधील अनेक वर्षापासून असलेला सामाजिक सलोखा कुठेतरी अडचणीत येताना दिसतो. या ठिकाणी तुम्ही माझ्या समोर पाहू शकता, हे मांस या ठिकाणी आढळलेले आहे, ज्या ठिकाणी गणेश भाविक भक्त या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देतात आणि अनेक विविध हिंदू धर्मातल्या पंचविधी या ठिकाणी होतात. या ठिकाणी आज खरं तर खारघरमध्ये खरखर खळखळाट म्हटलेला आहे. यासोबतच पोलीस प्रशासन नेमकं काय करणार आहे, या सगळ्या गोष्टींवर कशा प्रकारे कारवाई करणार आहे हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.